आमच्या स्वयंसिद्धी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर सोबतच असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करा. बेल आयकॉनवर प्रेस केल्यानंतर आमच्या बातम्यांचे अपडेट्स आपल्यापर्यंत नेहमी पोहोचतील.
नमस्कार, मी रुपेश सुतार. आज आपण आहोत हातकणंगले मतदारसंघामध्ये. हातकणंगले मतदारसंघामध्ये आज मतदान होत आहे. हे इचलकरंजीमध्ये आता मतदान पार पडलेलं आहे. सायंकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि इथलं जे मतदान जे आहे ते आवरत आलेलं आहे आणि थोड्याच अर्ध्या तासामध्ये इथलं मतदान जे आहे ते बंद होणार आहे. आणि दिग्गजांची जी जी प्रतिष्ठा पणाला लागले होते त्याचं भवितव्य जे आहे ते मतदान केंद्रामध्ये सील झालेलं आहे. आणि आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजी मतदारसंघामध्ये पाण्याचा मुद्दा जो आहे होता तो महत्त्वाचा ठरला आहे आणि नेमकी जी परिस्थिती आहे ती त्याच मुद्द्याला अनुसरून होती असं पाहायला मिळालं. आणि एकंदरीतच जी दिग्गजांची प्रतिष्ठा होती ती पणाला लागलेली आहे आणि येत्या 23 मेला हा मतदार राजा कोणाला कौल देतो हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. हे सायंकाळचे 5:45 वाजलेले आहेत आणि मतदान केंद्रावरती मतदान जे आहे ते आता बंद होणार आहे आणि काही कालावधीमध्येच दिग्गजांची जी प्रतिष्ठा पणाला लागली होती ती आता या मतदान केंद्रामध्ये VVPATमध्ये सील होणार आहे. इचलकरंजी मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न होते आणि दिग्गज जे आहेत ते मोठ्या प्रश्नांना घेऊन या मैदानामध्ये, लोकसभेच्या मैदानामध्ये उतरले होते आणि जे दिग्गज आहेत त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. आता येत्या 23 मेला सर्वांना कळणार आहे की हातकणंगले मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार आहे. आणि अनेक मुद्द्यांना घेऊन इथलं जे राजकारण आहे ते जे राजकर्ते आहेत ते प्रश्न घेऊन इथले जे स्थानिक लेवलचे प्रश्न होते ते घेऊन कुठेतरी मतदारांना जवळ करण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु जे मतदार राजा इतका चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद देऊन आता मतदार राजा कुणाला कौल देतो हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. ते आता हे इचलकरंजीमध्ये जे नवीन मतदार आहेत त्यांनी देखील मतदान केलेलं आहे. आपल्यासोबत काही युवा मतदार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ही पहिली वेळ आहे, काय अनुभव होता एकंदरीत?
खूप मस्त वाटलं. फर्स्ट टाइम वोटर होतो, पहिल्यांदा मतदान केलं. एक देशाचं आपलं पंतप्रधान निवडायचं आहे, त्यासाठी आम्ही मतदान केलेलं आहे.
हां
फर्स्ट टाइम मतदान केलं आहे. खूप छान वाटलं, फिलिंग खूप भारी, एकदम मस्त वाटलं.
हां. आणि कोणते कोणते मुद्दे या निवडणुकीत घेतले गेलेत असं वाटतं?
देशाच्या सुरक्षेसाठी आपला जर पंतप्रधान निवडायचा असेल तर
हम्म, हम्म,
तर नरेंद्र मोदी.
त्यासाठी कोणाला निवडून द्यावं हा एकच प्रश्न माझ्या डोक्यात होता की आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी, परत आपल्या जवानांच्या सुरक्षेसाठी, आपल्या लोकांच्या घरापर्यंत.
हां, हम्म,
किती सुविधा कोणाच्या पोहोचल्यात, हे सगळे मुद्दे आम्ही डोक्यात धरून त्यावेळी मतदान केलेलं आहे.
Okay.
First time
आपल्यासोबत दुसरा एक आपला मित्र आहे, त्याला विचारूया एकंदरीतच काय वातावरण होतं?
वातावरण
वातावरण म्हणजे युवा माणसाचं वातावरण होतं आहे.
आपल्यासोबत होते हे युवा तरुण होते आणि एकंदरीत पाहिलं तर या युवा मतदारांचा जो कल आहे तो राष्ट्रीय सुरक्षा या मुद्द्याला धरून आहे आणि इथलं जे वातावरण आहे शांततेमध्ये पार पडलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहाससह मी रुपेश सुतार, स्वयंसिद्धी न्यूज, कोल्हापूर.